शेतातील बोर व विद्युत मोटर केबल चोरी करणाऱ्या चोरट्यांचा धुमाकूळ. तासगाव तालुक्यातील कुमठे व परिसरातील गावातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनीतील बोर व विहिरींच्या विद्युत मोटरला जोडलेली महागडी केबल चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ. कुमठे व परिसरातील गावे हे कृषी पंपांच्या केबल चोरीने हैराण झाले आहे. येथे होणाऱ्या सततच्या केबल चोरीमुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. या चोरांना पकडण्याचे पोलिसांपुढे मोठे आव्हान निर्माण झाल्याचे बोलले जात आहे. शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. त्यातच तासगाव तालुक्यातील कुमठे येथील चार शेतकऱ्यांच्या शेतीपंपांच्या केबल चोरट्यांनी लंपास केले आहे. ही घटना शनिवार दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे. यात शेतकऱ्याचे हजारो रुपयांचं नुकसान झाले आहे. केबल चोरीच्या वारंवार घटना घडूनही केबल चोर पोलिसांना सापडत नाहीत. त्यामुळे पोलिसांच्या कामगिरीवर परिसरातील शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी आबासाहेब चव्हाण, कुमठे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.